छत्रपती शिवाजी महाराज की. रिंग रोड रद्द करा, रद्द करा.
आता आम्हाला जो चोवीस मीटरचा डीपी टाकलेला आहे तो माझ्या स्वतःच्या घराच्या इथून जातो, म्हणजे माझ्या घराहून जातो, माझं अर्ध घर जातंय त्याच्यामध्ये. आता ह्याच्या अगोदर पण निवडणुका आल्यानंतर काही आल्यानंतर नेहमी नेहमी आम्हाला आश्वासनं दिली आहेत की आम्ही रस्ते रद्द करू, डीपी रद्द करू, पण आम्हाला आता तोंडी आश्वासनं कुठलीही नकोय. राज्य शासनाकडनं आणि प्रशासनाकडनं आम्हाला जो काही तुम्ही आश्वासन द्याल तो आम्हाला डॉक्युमेंटरी पाहिजे, कागदावर लिहून पाहिजे आणि त्याच्यावरती राज्य शासनाचा प्रशासनाचा शिक्का पाहिजे. आम्हाला आता ओरली काही नको. आम्ही आम्हा आमच्या हक्काच्या घरासाठी वेळ आली तर आत्मदहनाचाही आम्ही हे केलेले, उपोषण करू, काही करू, पण आम्ही आमच्या हक्काचं घर मिळवून घेऊ. जी आणि माझी सर्व महिला भगिनींना विनंती आहे, तुमचं तुमचं अर्ध आयुष्य गेलं पण पुढे तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी तुम्ही ह्या लढ्यामध्ये सह सहभागी व्हा. थेरगाव बहुउद्देशीय संघाला सर्वांनी पाठिंबा द्या, सभासद व्हा आणि ह्या लढ्यामध्ये कायद्याने हा लढा आपल्याला लढायचा आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की सर्वांनी सहभागी व्हा. आणि आता कोणीही कुठलीही महिला शांत बसणार नाही, प्रॉपर्टी कार्ड तर मिळवणारच, पण आता आम्हाला आश्वासन नको आहे, आम्हाला आमच्या हक्काचं घर पाहिजे आणि तेही कागदावर लिहून पाहिजे.
आ आम्ही सांग मी स्वतः आता सांगतो, मी एक यंगस्टर आहे, पण मला म्हणायचं आमच्या तीन पिढ्या गेल्यात, तिन्ही पिढीमध्ये आजपर्यंत निकाल लागलेला नाहीये. आणि काय असं झालंय या आमच्या, आम्ही असं काय पाप केलंय जे आम्हाला प्रॉपर्टी कार्ड तुम्ही देत नाही, हक्काचं घर देत नाही. उद्या बांधायचं म्हणलं तर आमच्यावर तुम्ही बुलडोजर घेऊन येताय. असं काय चुकलेलं आहे आमचं पैसे देऊन जी तो आम्ही आम्हाला हक्काचं घर भेटत नाही आतापर्यंत. आज मी एक मुलाचं, आम्हाला दोन मुलं आहे, आज मी त्या मुलांचं वरचं आता कसं का पुढच्या मी काय करू, जे मला आता इतकं टेन्शन झालेलं आहे डीपी रोडनी की पुढचं भविष्य मला दिसत नाही साहेब. मला फक्त प्रशासनाला हात जोडून हीच विनंती आहे, याचा निकाल लवकरात लवकर लावा आणि आमचे आम्हाला प्रॉपर्टी कार्ड द्या. आणि डीपी जे रोड काय आहे जे तुम्ही नागरिकासाठी करता, हे नागरिकासाठी नाही आहे, नागरिकाला याचा कुठलाही त्रास नाही आहे. प्लीज तुम्हाला एक विनंती आहे सगळ्याला, जे बी मुख्य अधिकारी कोण आहेत ते हे सगळं रद्द करा आणि आमचा आम्हाला प्रॉपर्टी कार्ड द्या आणि हे गोरगरिबाच्या डोक्यावरचं टेन्शन मोकळं करा, एवढीच तुम्हाला हात जोडून विनंती. माझ्या वडिलांनी देह देश सेवा केली, पस्तीस वर्ष सेवा दे, देशाला दिली, त्यांनी रक्त, त्यांनी बॉर्डर नाही बघितलं, त्यांनी काही नाही बघितलं, त्यांचे लेकरं बाळ नाही बघितले. पण आज जरा ते आज आमच्याच घरावर तुम्ही आणताय म्हणल्यावर हे बरोबर कोणी खपवून घेणार नाही.
Next, next,
साहेब आता रिटायर्ड होऊन त्यांनी पेन्शनचा पैसा घरात लावलाय, पण आम्हाला रात्रीची बी झोप येत नाही आणि दिवसाची बी झोप येत नाही. फक्त त्याच्या मागचं कारण म्हणजे उद्या काय कारवाई होईल म्हणून आम्ही आम या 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 गोष्टीने आम्ही परेशान आहे. तर सरकारला आमचं मेजर कुचेकर सर, आम्हाला फक्त एवढंच म्हणायचंय.
तुमचं आणि तुमच्या वडिलांचं नाव सांगा. नाही नाही, हे वाक्य रिपीट करा. तुमचे वडील आर्मीत होते, ते कुठल्या डिपार्टमेंटला होते? असे किती आर्मी थेरगावमध्ये आहेत?
अहो का मला काय म्हणायचंय, माझ्या वडिलांनी देह देश सेवा केली, पस्तीस वर्ष सेवा दे, देशाला दिली, त्यांनी रक्त, त्यांनी बॉर्डर नाही बघितलं, त्यांनी काही नाही बघितलं, त्यांचे लेकरं बाळ नाही बघितले. पण आज जरा ते आज आमच्याच घरावर तुम्ही आणताय म्हणल्यावर हे बरोबर कोणी खपवून
next, next.
आम्ही नागपूरपासून मुंबईपर्यंत गेलो, पण नेते मंडळी का जागे होत नाही. काय करायचं का? आमचं घर हे पाडणार, रात्रंदिवस झोप नाही. हा नेते मंडळी आता आमदार बघा, आमदार खासदार चार चार आहेत, पण उपयोग नाही. भोसरीचा ते डीपी रोड रस्ता रद्द केला. आम्ही काय रहिवासी वेगळे आहे का पिंपरी चिंचवडचे? आम्ही पण पिंपरी चिंचवडून मोडतो. करायचं सगळे एकत्र केलं पाहिजे ना. मग असा दुतर्फीपणा का? हा मग भोसरीचा डी टी डी पी रद्द होतो, मग इथला का होऊ शकत नाही? असे आमदार आम खासदार हे तोंड बघून कामं करतात काय?
कॉलनी थेरगाव येथील रहिवासी आहे. माझ्या घरी पन्नास गायींची गोशाळा आहे. बसवेश्वर प्रतिष्ठान निराधार गायींची गोशाळा आहे. माणसांना कुठंतरी भाड्याने घर मिळेल, गाई घेऊन आम्ही कुठं जायचं, हा मोठा प्रश्न मला उपस्थित करायचा आयुक्तांना. आयुक्तांना माझ्याकडून विनंती आहे की हा डीपी तुम्ही रद्द करा. निराधार गायींना ज्या खाटीक खाटीक लोक नेऊन कापतात त्या गायी एकही लिटर दूध देत नाही. तशा गायी माझे मिस्टर मानतेश जालिया हे सांभाळत आहेत. तुम्ही वाटलंच कुणीही मीडियावाले येऊन तिथं भेट देऊ शकता. यासाठी आम्ही गाई घेऊन कुठे जायचे हा माझा मोठा प्रश्न आहे. माणूस कुठेही राहू शकतो, गाई कुठं न्यायचे, चारा कसं घालायचं त्यांना? यासाठी मी विनंती करते आयुक्तांना की हा डीपी रोड तुम्ही रद्द करा. रिक्वेस्ट करते तुम्हाला, विनंती करते.
वारला घरदार समजा चाललंय तर जगू जगूनच काय फायदा आहे, असे अनेक विचार माझ्या डोक्यात येतात. माझ्या नातांचं मुलांचं काय होईल, आ माझे मिस्टर वारले, अशा गोष्टीला ना ह्या डीपी रोडचं चाललेलं आहे. डीपी रोड आम्ही बॉम्बेपर्यंत मोर्चा नेला, बॉम्बेपर्यंत तळेगावला मोर्चा नेला, जिकडं तिकडं मोर्चा नेला. या मोर्चानं काय केलं आमचं? आयुक्त कॅबिन मध्ये बसून बघतात की बाबा हे कसं डीपीचा रोड काढला, काय केला, ही समजा त्यांच्या मनमनी कारभार चाललेला आहे. अरे गोरगरिबाने एक एक रुपया जमा करून पोटाला चिमटा घेऊन आम्ही हे घर बांधलेलं आहे, ते आमच्या घरावर का डोळा? असं नाही करायला पाहिजे गव्हर्नमेंटनं. आम्ही बॉम्बेला पण चालत गेलो. मी लीनमताई गोरेना अशा बोलल्या होत्या आम्हाला की आप्पा श्रीरंग आप्पाला सांगितलं होतं एवढ्या भाषणमध्ये की म्हणले ही संस्था कुठली तरी एक करा आणि संस्था करून ही थेरगावचं प्राधिकरण सोडवा, हे पण म्हणले होते. मग आता बाबा म्हणले आमदार खासदार नुसतं बघत राहतात, विलक्षण आलं की ताई बाई अक्का चपल्या सगट पाया पडतात विलक्षण आल्यानंतर. अरे आमची घरं तोडा लागलेत, आम्ही कुणाच्या पाया पडायचं, कुणाच्या सरकारच्या पाया पडायचं? सरकार झोपलेला आहे, सरकारला जाग नाही येत. सरकारला जाग कशा महिला आणतात ना, ताई बाई अक्का, आणि उठायचं कुणी आलं की विलक्षण मागायला चप्पल काढून निघायचं. हा मला माझं म्हणणं हेच आहे, घर तुटतंय ना, घर आपल्या स्वतःच घर आहे. घर घराला रुपया रुपया जमा केला, तुम्ही एक रुपया पोराच्या हातात देताना खण करणं काड पडीत मारतोय. आज घराला कुणी शेती इकली, कुण्या बाईचा नवरा वारलाय, कुणा बाईचा पोरगा वारलाय, कसा कसा करून हे गष्ट घर तयार केलं आणि हे आमच्या घरावरच शीत गेल्यानंतर काय करायचं? या आयुक्ताला काय, त्याला हा बंगला नाही दुसरा बंगला, ही बायको नाही दुसरी बायको, असे करत हिंडतात. मग आमच्या गरिबांनी काय करायचं? हा गरीबाला न्याय कधी भेटायचा?
अहो लय अन्याय करताय हे गरीबावर, गरीबाचा कुणी नाही करत नाही, गरीबावर इतका अन्याय आहे ना. जाना मोठ्या मोठ्याच्या का घरावर नाही आले बुलडोजर, गरीबाच्याच घरावर येते. जी बिगारी काम करतात, खातात, रात्रीचं बसतात, नवरा दारू पितात, तरी बायका धुण्या भांड्याची कामं करून येतात. माझ्या हे विधवांचेच समजा अशा प्रश्न आहेत ना. काय काय बायांना तर घरात खायला अन्न नाही, भाडं भरायचं का मुलांना शिक्षण करायचं का मुलांचं काय करायचं, असं आहे. सरकारचं काय करायचं? बरोबर आम्ही घोषणा देतोय ना, खाली मुंडका वर पाय. हा काय यांनीच लोकांना बोलून तरी फायदा आहे, काय या भाडकांना बोलून तरी फायदा आहे. आमचं आखरी आमचं मन माझं एवढं तळ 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 जळतंय ना, लय जळतंय मन, माहित आहे का माझं तळ.
पद्धतीने पार पाडला त्याची सरकारने नोंद घ्यावी आणि सरकारला या जनता जनार्दनच्या मार्फत कळकळीची विनंती आहे तर हा जो गोरगरिबांचा तळतळट आहे हा घेऊ नका, ह्याला शंभर टक्के परमनंट मार्ग काढा. आणि हा जो लढा बहुउद्देशीय रहिवासी संघ जो लढतोय त्यांच्या शब्दाला मान्यता मान्यता द्या. हे जो संघ आहे बहुजन हिताय बहुजन सुखाय या उद्देशाने चालू आहे.
घर नीट केलेले आहेत. पहिले एक एक रुपया करून घरं बनविलेले आहेत. जागा घेतलेला आहे पहिले. तेव्हा खाली होतं तेव्हा कोणी कमाय कोणी नव्हतं आमचं तेव्हा साहेब. आम्ही दोघं नवरा बायको मेहनत करू करून जागा घेतली परदेशीला. तिथं कमाई करून घेतलेला आहे जागा. अडकमाई होऊन आता त्या जाग्याला. म्हणून मी विनंती करून मला करते बाबा तुम्हाला.
मी अक्षय विलास कांबळे, थेरगाव बहुउद्देशीय संघाचा मी अध्यक्ष असून आम्ही ही संघटना कशासाठी चालू केली, कारण की इथं जेवढे बाधित येत आहेत क्लिअर, त्या सर्व लोकांना आम्ही पहिल्या पहिल्यापासून बघतोय, ओळखतोय. आणि ते रोड ते लोक सगळे जर रोडवरती येतील तर उद्याच्याला इथं जे इलेक्शन होणार आहे त्या इलेक्शन होणाऱ्या जे नगरसेवक पदासाठी थांबतील, आमदारकीसाठी थांबतील किंवा खासदारकीसाठी थांबतील, त्या लोकांना मतदान करण्यासाठी सुद्धा इथं लोक नसतील. त्या लोकांना मतदान व्हावं, ते लोक मोठे व्हावेत, तसेच आमचे घरं पण टिकावेत, यासाठी आम्ही एक नवीन संघटना स्थापन केलेली आहे. आणि जेवढे संघटनेमध्ये माझे सदस्य आहेत तेवढे सर्व प्रत्येक जण बाधित आहे. त्यामधला संघटनेमधला एकही कार्यकर्ता असा नाही आहे की जो बाधित नाही आहे. प्रत्येकाचा अर्धा गुंठा, एक गुंठा प्रत्येकाची त्यामध्ये जागा जाते. त्यामुळे प्रत्येकजण तिथं कळवळीने आमच्यासोबत जुडला गेलेला आहे आणि आम्ही शेवटपर्यंत एक सोबत राहणार. एवढा दिवस आमच्या आई वडिलांनी लढा केला. आमच्या आई वडील ज्या टायमाला पुण्यामध्ये आले होते तेव्हा दोनशे अडीचशे रुपयावरती आले होते. त्यांनी कुठल्या पद्धतीने घरं घेतले, कसं आम्ही घर बांधलं, त्याच्यानंतर आम्ही तिथं मो-, मोठे झालो त्या घरामध्ये. आत्तापर्यंत आम्ही लढलो, पण इथनं पुढची जी आमची पिढी ती लढू शकणार नाहीये. त्यामुळे आम्हाला जे आमचे घर हक्काचे घर आहेत ते आत्ताच हवेत आणि हाच आमच्यासाठी चांगला टाईम आहे की आम्हाला प्रॉपर्टी कार्ड द्या. उद्याच्याला ह्या इथल्या जे स्थानिक लोक आहेत ह्या लोकांचे सातबारे जर होतील तर पूर्ण जाऊन आम्हाला त्या लोकांच्या हातापाया पडून आम्हाला ते जे म्हणतील तेवढी किंमत देऊन आम्हाला काय करायला लागेल, पैसे मोजून आम्हाला आमचे घरं नावावर करून घ्यायला लागतील. आणि त्या गोष्टी आम्हाला नाही झाल्या पाहिजे, त्यासाठी आमची प्रशासनाला विनंती आहे. ना आम्ही कुठल्या खासदाराला, ना आमदाराला, मुख्यमंत्र्याला, आम्ही कोणालाही मागणी करत नाहीये. प्रशासनाने डीपी रोड जो टाकलेला आहे तो कॅन्सल करावा आणि आमची जी मागणी आहे की आता आम्हाला प्रॉपर्टी कार्ड पाहिजे म्हणजे पाहिजे. त्यासाठी जे एवढा वेळ झाला आम्ही घोषणा देत होतो, इथं आता बाकीचे लोक कमी आहेत म्हणून तुम्हाला आम्ही खुल्लेआम सांगतोय, आमची संघटना सांगते, एवढा वेळ जे आम्ही घोषणा देत होतो की या प्रशासनाचं करायचं काय, खाली मुंड वर पाय, बरोबर. जे उद्याच्याला जर आमचं घर रस्त्यावर जर जाणार आहे रस्त्यामध्ये तर आम्ही रस्त्यावरती येणार आहे, बरोबर, रस्त्यावरती येणार आहे. त्यासाठी मग जर आम्हाला वेळ आली, आमचं घर टिकून जर रस्त्यावर यायची वेळ आली तर त्या आयुक्ताच्या विरोधात आम्ही आत्ता सुद्धा रस्त्यावर यायला तयार आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं पाहिजे, त्यांनी आम्हाला जी आर दिला पाहिजे आणि आता आश्वासन नाही, आम्हाला आता कागदोपत्री पाहिजे की आम्हाला ते घर आमचं प्रॉपर्टी कार्ड करून देण्यासाठी काय करतील. ह्याच्यासाठी आम्ही पुढचं नियोजन जे आखलेलं आहे त्याच्या आतमध्ये आम्हाला कळलं पाहिजे की हे काय करतायत, नाहीतर आमचा प्राधिकरणावरती जो आगळ्या वेगळ्या प्रकारचा जो मोर्चा आहे, महानगरपालिकेवरती जो वेगळ्या प्रकारचा मोर्चा आहे त्याची मतलब आयुक्त नक्कीच दखल घेतील आणि अशी त्याची तीव्रता असेल की आतापर्यंत त्यांनी कधी बघितलं नसेल की एवढे लोक महानगरपालिकेवर येतील आणि अशा प्रकारे येतील. कारण की आम्हाला माहिती आहे ज्या टायमाला आम्ही मोर्चा घेऊन जाऊ त्या टायमाला ते गेट बंद करतील, आम्हाला आतमध्ये येऊन देणार नाहीत. तर तसं नाही झालं पाहिजे, त्यासाठी प्रशासनाने आत्ताच जागा झालं पाहिजे आणि आम्हाला जे आमचे प्रॉपर्टी कार्ड आहेत, हक्काचे घर आहेत, ते आम्हाला करून दिले पाहिजे आणि आयुक्तांची बदली होण्याच्या आतमध्ये करून दिले पाहिजे. कारण की उद्याच्याला आयुक्त निघून जातील, म्हणतील पहिले आयुक्तांनी केलंय, परत इलेक्शन लागन, परत आम्हाला गाजर दाखवले जातील आणि ते गाजर आता दाखवले नाही पाहिजे. कारण की जर आता प्रशासनाने जर आम्हाला गाजर दाखवलं तर शंभर टक्के इथली थेरगावातली रहिवासी संघटना जी आहे ती महानगरपालिकेला आणि आयुक्ताला मुळं दाखवल्याशिवाय सोडणार नाहीये. क्लिअर? त्यासाठी त्यांनी आमचं प्रॉपर्टी कार्ड द्यावं.
आजचा हा मोर्चा या प्रशासनाच्या विरोध प्रशासनाच्या विरोध का होता, तर या प्रशासनाने पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी जो प्रारूप आराखडा या शहराचा तयार केला, त्या आराखड्यामध्ये अति दाट वस्ती असणाऱ्या थेरगावमधील जो भाग आहे त्याच्यावर दोन चोवीस मीटरचे रस्ते टाकले आणि कालबाह्य झालेला तीस मीटरचा रिंग रोड परत त्यांनी पुनर्जीवित केला आणि त्याच्या त्याच्यासाठी या प्रशासनाला तो रस्ता रद्द करण्यासाठी हा मोर्चा आम्हाला करावा लागला. आणि मुळात पत्रकार बंधूंनो तुम्हाला मी सांगतो, आमचा थेरगावचा हा जो लढा आहे आणि इतर भूमिपुत्रांचा लढा वेगळा आहे. कारण या पिंपरी चिंचवड शहरामध्ये ज्यावेळेस एकोणीसशे बहात्तरला हे प्राधिकरण होतं आणि ते प्राधिकरण संस्था ही ढिसाळ संस्था होती, या संस्थेने या ज्यावेळेस गोरगरिबांना घरोघरी देण्यासाठी या संस्थेने ही संस्था निर्माण करण्यात आली, परंतु आणि जी जागा त्यांना ॲक्वायर करण्या करायची होती ती ॲक्वायर त्यांनी केली नाही आणि मूळ शेतकऱ्यांना त्यांनी त्याचा मोबदला दिला नाही. त्याच्यामुळे या संस्थे ही संस्था या ठिकाणी ठिसूळ तर ठरली. त्याचबरोबर मग या शेतकऱ्यांनी काय केलं, ती जी हे पिंपरी चिंचवड वाढतं शहर होतं, हे औद्योगिक नगरी होती. ज्यावेळेस या पिंपरी चिंचवड शहरामध्ये एकोणीसशे बासष्टला एम I D C आली, एम I D C आल्यानंतर या पिंपरी चिंचवड शहरामध्ये महाराष्ट्रातील काय या भारतातील संपूर्ण नागरिक या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आले आणि शहरामध्ये आल्यानंतर आपल्या पोटापाण्याचा प्रश्न सुटल्यानंतर त्यांनी या थेरगावमध्ये भागामध्ये त्यावेळेस कुणाला रहिवासी zone, R zone, ग्रीन झोन हे काही झोन माहिती नव्हते. त्यांना वाटलं या ठिकाणी दोन पैसे आपले शिल्लक आहे, या ठिकाणी थेरगावमध्ये प्लॉटिंग आहे, त्यामध्ये त्यांनी ते प्लॉट घेतला आणि तो प्लॉट घेतल्यानंतर त्यांनी त्याचं रीतसर खरेदी खत नोंदवलं आणि ते रीतसर खरेदी खत नोंदवून सातबाऱ्यासाठी त्यावेळेस या ठिकाणी ज्यावेळेस ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशीच्या काळामध्ये अर्ज केला तलाठी ऑफिसला, त्यावेळेस त्यांचं खरं सातबाऱ्याला नोंद झाली नाही. मग नंतरने समजलं की बाबा हा भाग आतापर्यंत हा प्राधिकरणाचा भाग आहे, त्याच्यामुळे यांच्या सातबाऱ्यावरती नोंद होऊ शकत नाही. पण आता मित्रांनो तुम्हाला सांगायचं मला की सात जून दोन हजार एकवीस रोजी या पिंपरी चिंचवड शहराचं प्राधिकरण या ठिकाणी बरखास्त झाले आणि ती पिंपरी चिंचवड श महानपालिकेमध्ये विलीन झाले. मग आता मला एक प्रशासनाला सांगायचं आहे आणि तुम्हाला पत्रकाराच्या माध्यमातून सांगायचं आहे की प्राधिकरण या ठिकाणी संस्था बरखास्त झाल्यानंतर सुद्धा आता सातबाऱ्यावर तर त्यांचं जे नाव आहे ते या ठिकाणी निश्चितपणाने तुमच्या माध्यमातून कट झालं पाहिजे. याच्यासाठी आम्ही महसूलमध्ये निश्चित आवाज उठवणार आहोत आणि त्याला त्या महानगरपालिकेमध्ये जे सातबाऱ्यावरती त्यांचं नाव आहे ते नाव उडलं पाहिजे आणि ते नाव उडून त्या ठिकाणी मूळ मालकाचं किंवा आमचे जे खरीददार आहे यांचं नाव म्हणजे आमचं नाव त्या ठिकाणी प्राध आमचं सातबाऱ्यावरती नाव लागलं पाहिजे. यासाठी आम्ही निश्चितपणाने त्या ठिकाणी अर्ज करणार आहोत आणि हे करून आम्हाला या ठिकाणी जो अनेक भाग आहे या सर या महापालिकेने या प्रशासनाने या भागाचा रीतसर गव्हर्नमेंट मोजणी करून जसे प्लॉट आमचे जसे आहेत, जसे ज्याचे खरेदी खत आहे, ज्याचे नोटराईज खरेदी खत आहे, ज्याचे ज्याचं लाईट बिल आहे, त्यांना आहे त्या स्थितीमध्ये त्याची सरकारी मोजणी करून त्याचा प्र एक सिटी सर्वेचा सिटी सर्वेची मोजणी करायची, त्याला रीतसर नंबर द्यायचा आणि ते नंबर देऊन त्याच्यावरती आम्हाला हक्काचं प्रॉपर्टी कार्ड मिळ मिळ मिळावं यासाठी आमचं आंदोलन आहे आणि हे मा तुमच्या माध्यमातून हे प्रशासनापर्यंत पोहोचलं पाहिजे एवढं मी बोलतो आणि धन्यवाद.
एक एक शेवटचा प्रश्न सर, आता आंदोलनाची आजचे आपण थेरगावमध्ये बंदची हाक दिली, ती प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे, मोर्चामध्ये बहुसंख्य लोक सहभागी झाले होते, सामान्य लोक. आता पुढची दिशा काय असेल आंदोलनाची?
पुढची दिशा आमची आहे, हे बघा मी सांगितलं की बाबा चार पातशाहीला चितपट करून छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी स्वराज्य निर्माण केलं, तसंच आम्हाला या ठिकाणी ही जी आमच्याबरोबर जी प पातशाही आहे, हे महानगरपालिका आहे, महसूल विभाग आहे, नगर रचना विभाग आहे, या विभागाला आम्ही थेरगाव बहुउद्देशीय उद् थेर थेरगाव बहुउद्देशीय रहिवासी संघाच्या माध्यमातून त्यांच्याशी कायदेशीर लढाई करून आमचे नाव सातबाऱ्यावरती आले पाहिजे. निश्चितपणाने आम्हाला प्रॉपर्टी कार्ड भेटलं पाहिजे, पण आम्हाला आमच्या प्रॉपर्टीला निश्चितपणाने व्हॅल्यू येण्यासाठी जे जे काय काय करावं लागेल ते आम्ही ह्या बहुउद्देशीय रहिवासी संघाच्या वतीने आम्ही करणार आहोत.
खरं तर आता पावसाळी अधिवेशन सुरू झालंय, तुम्ही लक्षवेधी लावायला पाहिलं लावायला पाहिजे, आमदारांना सांगायला पाहिजे तुम्ही.
निश्चितपणाने आमची पुढी पुढची लढाई त्याच पद्धतीने आहे. आम्ही या अगदी पाच सहा दिवसामध्ये पुढचा आमचा प्लॅन आहे, तो प्लॅन आम्ही निश्चितपणाने थेरगाव बहुउद्देशीय उद्देशीच्या माध्यमातून आमचे जे सभासद आहेत आणि थेरगावमध्ये जे नागरिक आहे त्या नागरिकांच्या माध्यमातून आम्ही एक मोठं मोर्चा आम्ही महापालिकेवर नेऊ, भलं मंत्रालयावर नेऊ. हा मोर्चा आमचा निश्चित त्याची आमची या ठिकाणी बैठक हो होऊन तो पुढचा आमचा ठराव ठरणार आहे.
विधानसभेत लक्षवेधी लावायला पाहिजे.
हो, लक्ष लक्षवेधी लावण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी काही आमचा एक आम्ही मोर्चे, आंदोलन, उपोषण प्रसंगी आत्मदहन करायची सुद्धा आमची तयारी तयारी आहे. त्याच्या माध्यमातून त्या ज्या मंत्रिमंडळामध्ये आम्ही आमचा प्रश्न त्यांनी उचलून धरला पाहिजे, याच्यासाठी आम्ही आवाज आम्ही आवाज उठवणार आहोत.